मित्रांनो, कुठलंही असू दे, वेळची वेळेला केल्यानंतरच चांगलं असतं.
वेळ आल्याशिवाय कुठलीही घटना घडत नाही आणि कुठलीही वस्तू यायची ती येत नाही. आणि ह्याचा अनुभव माझ्यापेक्षा तुला जास्त आहे.
तेवढं मात्र आहे. तेवढं मात्र.
हा, मग ही हट्ट तुझी करते ना, ही हट्ट तुझं चुकीच आहे.
हट्ट धरून पण बसावं लागतंय मित्रांनो.
हट्ट करती ही हट्ट तुझा चुकीच आहे. वेळ आल्यावर ती घटना घडणार आहे, येणारी वस्तू येणार आहे, उभा राहणार आहे, तुझं सगळं रांकेला लागणार आहे. नाही असं नाही, पण त्या वेळेची तुला वाट बघावं लागणार आहे.
तोपर्यंत
तोपर्यंत तुला कट काढावं लागणार आहे, सहनशीलता धरावं लागणार आहे. तुम्ही आणलंच का नाही याच्यावर तुला माझ्या संग बोलून उपयोग काय होणार नाही.
काय बोलू आता पुढं?
मी बोलतो ही खोटं नाही, सत्य परिस्थिती.
न आता काय बोलायचं सांगा पुढं, काय बोलू आता? गपच बसावं लागणार आहे ना. नमस्कार सगळ्याला. झालं का नाही सकाळचं जेवण पाणी, चहा पाणी? चहा पाण्याचं तर टायमिंग होऊन गेलाय आता. आता टायमिंग हाय जेवण करायचा आणि आज हाय शनिवार, त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, आज आम्ही तिघं तर जेवून बसलूया. दाजी काय जेवलं नाही तर दाजी बसले तर निवांत जायचं आहे उरका म्हणते चला. पण दाजीचं कसं आहे माहिती आहे का, मनाला आलं तर दाजीचं काम कुठलं पण असू दे असतंय. मनात नसलं मग आपण किती पण वरडा, किती पण बोला, काही उपयोग होणार नाही. आपण त्यांच्या पुढं फोडून घेतलं तरी त्यांना काय फरक पडणार नाही.
काय माझ्या परी डोकं जरी फोडलं तरी मला त्याचा शुभाशुभ काय नाही.
का बरं?
अहो तुला कधी बी काय बी हुकी यायची चला म्हणाय, कुठं बी चला म्हणाय, खिशात पैसा हाय नाही काय बघायचं नाही काय नाही.
मी अशी चटई हातरून सुद्धा झोपायला लागतंय गारव्याला बाई.
चला चला. आता काय करायचं, घरात उकडतंय म्हणल्यावर जरा काय बसून का हा गोट्या पेट्या तो बांधलाय म्हणल्यावर तुझ्या गोट्यात ये फीज नाही असं फीज काय ठरवलंय तो किती टोमणं हाणायचं असते म्हणजे.
हा, टोमनं किती आणायचं असतंय
तुला सरळच बोलतोय मी, वाकडं बोलत नाही.
नाव किती वाकडं मी म्हणलं का तुम्हाला? तुम्ही मला वाकडं बोलताय. मी आता ह्या ह्यांना सरळ बोलते, ह्यांना काय वाकडं बोलली का मी? कायच नाही, सरळ बोलते या.
काय नाही म्हणजे सारखं तू म्हणायची चला आज इकडं जायचंय, उद्या तिकडं जायचंय. अगं आपली परिस्थिती बघायची असते आणि मग फिरायचं असतं.
बघा मित्रांनो, नाही मित्रांनो, फिरायचा विषय नाही किंवा मी ह्यांना कुठं फिरायला चला म्हणलं नाही. ह्यांनी आयुष्यात कधी मला कुठं नेलं पण नाही. मी उघड सांगते, खास फिरण्यासाठी आयुष्यात कुठं सुद्धा गेलेलो नाही. ह्यांनी काही जरी म्हणलं तरी. काय आता विषय काय आहे माहित आहे का तुम्हाला? सगळ्यांना माहित आहे की आपला व्यवसाय चालू आहे चटणीचा, ही तर सगळ्यांना माहित आहे. मग ह्याच्यासाठी आपल्याला काय तर बघावं लागणार आहे, काय तर आणावं लागणार आहे, काय ना काय तर करावं लागणार आहे.
हाय फुटबॉल हा.
मग तुम्हीच सांगा, आपण जर बघण्यासाठी बाहेर कुठं नाही गेलो, जे आपल्यापाशी वस्तू नाही त्या त्या वस्तू आपण नाही कुठं आणाय गेलो आणि घर जर आपण नाही सोडलं तर आपल्याला काय कळणार आहे? कळणार आहे का तुम्हीच सांगा? आ कळणार आहे का? नाही. मग
ही मला म्हणती एक ठिकाणी आहे डंग, चला जाऊया बघायला. आणि आपल्या ह्या गोट्यात जिथं डंग उभा करूया आपल्या व्यवसायाला, आपल्या गरिबीच्या मानानं. हिचं म्हणणं सगळं योग्य आहे हो.
जुनं घेऊन शिना वापरलेलं काय वाईट आहे? बरं जुनं पण असू द्या, मी म्हणते जर चांगली वस्तू असेल, चांगली टिकाऊ वस्तू, जुनं ते जुनंच असतं मित्रांनो, आणि ती खरं असतं. आता सगळं नवं निघलंय पण त्याचा काय उपयोग नाही. मग चांगल्या पारा पाहिजे ते आपल्याला, चांगलं ते मिरच्या जिथं कुठते ते त्याला काय म्हणायचं असते खाली
भांड,
ती चांगलं पाहिजे मेन आपल्याला. मेन पारा आणि ती भांड, ह्या दोन वस्तू जर चांगल्या असल्या का नाही मग कशाचं पण टेन्शन नाही बघा. मग मी ह्यांना काय म्हणते, आपण त्या पारा बघू आणि खालचं जे भांड आहे ते बघू कसं आहे कसं नाही. बघितलं का लगे आपण आणलंय का नाही, बघितलं पाहिजे आहे नाही जायचंच नाही, बघायचंच नाही. आज जर आपण असंच म्हणत बसलो तर चालतंय का सांगा बरं?
चालतंय की.
काय चालतंय?
गेलं, बघितलं, पसंत पडलं की त्याची पुढली वाटचाल बी बघावं लागते ना.
आता एवढ्यात उतरलं म्हणल्यावर कुठं ना तर काय तर काय तर करावं लागेलच की काय तर.
हे बघा, जाण्याचा बघण्याचा काही विषय नाही, विषय फक्त एकच आहे आणि माझा म्हणणं एकच आहे. माझं म्हणणं काय आहे की जरा तात्पुरतं हिनं एक 2-4 महिना अजून थांबावं. एवढा पावसाळा झाला की आपण ती करू, सेकंड घेऊ, नवा घेऊ, काय तर करू. पण हिला थांबवण्याकरता मस्त आडवं पडतोय, पण हे कुठं थांबायच तयार नाही. करू तर काय करू, हिला असं सांगून समजत नाही. पावसालाही आपलं गोटं गळतंय, कागद बांधून मी हे राहतंय न राहतंय माहीत नाही. आणायचा आणि आपल्या व्यवसायाला गती यायच्या सोडून जर समजा गळायला लागलं तर आपल्याला बी वाईट वाटणारच आहे ना. नाही असं नाही. मग माझं म्हणणं काय, एक 2-3 महिने पावसाळा होत तर थांबायचं, ठरवून ठेवू, पण पावसाळा झाल्यावर जाणं.
बर.
त्याकरता मी हिला मगा धरणं आडफाटं टाकतोय, आडवं बोलतोय, पण ही एका ती एका निर्णयावर ठाम आहे. मित्रांनो, असा निर्णय घ्यायला बी धाडस लागतं. ठाम आहे, हिचं काही चुकीचं नाही, बरोबर आहे. मी पण म्हणतोय ही एका ती एका निर्णयावर ठाम राहतील करतीय, हिचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. पण कसं आहे, सगळ्या सोयी आपल्याला बघावं लागते ते ना. बरं ती बारकी वस्तू आहे, आणली घरात एखाद्या कोपऱ्यात ठेवली, अशी वस्तू नाही ती, जागा त्याला भरपूर लागते. आपलं ते उद्या पोटपाणी चालणार आहे, त्यामुळे त्याला एकदम ती फाउंडेशन फाउंडेशन बनवून व्यवस्थित ठेवावं लागणार आहे.
कसं बोलायचं सांगा आता, काय शब्दच नाही ठेवलं नाही तर बोलायला.
शब्दाचा विषय नाही, तुला मी सकाळपासून म्हणतोय 2-3 महिने कळ काढ, 2-3 महिने कळ काढ. आपण कुठून आणतोय, जातील 4 पैसे वेस्ट आपलं.
बरं झोपा झोपा इथं, झोपा झोपा.
हा?
तुम्ही काय मला बोलू देत नसता, बघती माझी माझी कामं.
बोलू द्यायचा विषय नाही मित्रांनो.
हा
ही जी डंग आणायची म्हणते त्याची काही अडचण नाही. आज आपण गेलो ठरला तर घेऊन येऊ शकतो. पण माझं म्हणणं आहे एवढंच की एवढं 2 महिने हिनं थांबावं, 2-3 महिने, त्यानंतर आपण ही आणू.
आणूया 2-3 महिने थांबा आणि 2-3 महिन्यानं आणूया. झालं झालं ना बोलून? अजून काय शिल्लक बाकी आहे का? नाही नाही ना?
आहे की, आहे की.
काय मग म्हणून म्हणलं काय बोलताय काय करताय?
लय आहे बोलायचं, लय बोलायचं आहे.
हा लगे हार मारायची नसती. जीवनात संघर्ष केल्याशिवाय कुठलीही गोष्ट घडत नसती.
अहो मी संकटाला भेट नाही आणि भेणारा माणूस नाही.
म्हणून म्हणलं अशी संकट किती येते ते त्या संकटाला तोंड देऊ लागतं.
काय? हा,
लगेच हार मानून चालत नसतं. का चुकीचं आहे माझं?
मी तसल्याला भेट नाही, मी पहिल्यापासून सांगतोय. फक्त मी काय म्हणतोय की मी म्हणतोय म्हणून 3 महिने थांब, एवढा पावसाळा संपू दे.
मला थांबवू वाटत नाही. चांगली वस्तू जर गेली तर पुन्हा भेटत नाही.
अगं आपण त्यांना ॲडव्हान्स देऊ, सगळी रोख रक्कम देऊ, थांबू.
कुठं आणायची तुम्ही रोख रक्कम?
हा, तुला काय घेणं देणं आहे?
काय करणार तुम्ही आता?
व्यवहार झाल्याशी मतलब.
काय करणार आहे तर काय माहितीये. घरात काय जवळ नाही रुपये. <laughs> आता मी जी मगाशी बोलत होती ती ह्यांनी लागले ते आता बोलायला मित्रांनो. म्हणजे कसं आहे बघा मित्रांनो, चेष्टेचा विषय नाही. तुम्ही म्हणतात चाल तुम्ही
हिला सिरियसली घ्यायचं आहे आणि मला सिरियसली 3 महिने थांबवायचं आहे. सकाळपासून आमचा ही कुटाणा चालू आहे. तर तुम्हीच सांगा काय करू दे ती. तुम्हीच काय दादा जे काय असाल व्हिडिओ आमचं तुम्ही कोण बघचाल त्यांनी कमेंट करून सांगा की मी म्हणलेली योग्य आहे का ही म्हणलेली योग्य.
ह्यांनी काय चुकीचं नाही तर बोलत, बरोबरच बोलते तर. पण माझ्या अपेक्षा आहे तसं ह्यांनी कधी पण मी काय पण ठरवू द्या, काय आणायचं आहे म्हणू द्या, कधी वेळेला काय करत नाही तर काय मी किती जरी वरडून वरडून दमली तरी नाही, ज्यावेळेस ह्यांच्या मनाला येईल, ज्यावेळेस ह्यांना योग्य वाटेल, बरोबर वाटेल, त्यावेळेसच ह्यांनी हलणार आणि त्या आणणार. असं आहे ह्यांचं काम. मित्रांनो कुठलंही असू दे, वेळची वेळेला केल्यानंतरच चांगलं असतं.
वेळ आल्याशिवाय कुठलीही घटना घडत नाही आणि कुठलीही वस्तू यायची ती येत नाही. आणि ह्याचा अनुभव माझ्यापेक्षा तुला जास्त आहे.
तेवढं मात्र आहे, तेवढं मात्र
हा, मग ही हट्ट तुझी करते ना, ही हट्ट तुझं चुकीच आहे.
हट्ट धरून पण बसावं लागतंय मित्रांनो.
हट्ट करती ही हट्ट तुझा चुकीच आहे. वेळ आल्यावर ती घटना घडणार आहे, येणारी वस्तू येणार आहे, उभा राहणार आहे, तुझं सगळं रांकेला लागणार आहे. नाही असं नाही, पण त्या वेळी तुला वाट बघावं लागणार आहे.
तोपर्यंत
तोपर्यंत तुला कट काढावं लागणार आहे, सहनशीलता धरावं लागणार आहे. तुम्ही आणलंच का नाही याच्यावर तुला माझ्या संग बोलून उपयोग काय होणार नाही.
काय बोलू आता पुढं?
मी बोलतो ही खोटं नाही, सत्य परिस्थिती.
न आता काय बोलायचं सांगा, पुढं काय बोलू आता? गपच बसावं लागणार आहे ना, कट काढावंच लागणार आहे.
ग बसण्याचा विषय नाही. जे पुढं आपल्याला आर्थिक अडचणी येते त्या पैसे पाणी दे सोडून, पण समजा उद्या जादाच पाऊस पडला तर आपल्या रानात पाजर लागते, हे तुला मान्य?
माहित आहे
हा, मग मी तुला फक्त काय म्हणतो, एवढा पावसाळा जाऊ दे, हिवाळ्यात आपण जरी इथं आणून बसून चालू केलं तर उन्हाळ्यापर्यंत किंवा पुढल्या पावसाळ्यापर्यंत आपण ह्याच्यावर हे काढून 4 पत्र ठोकू, निवारा करू चांगला, त्यात तुझं ती व्यवसाय चालाव. साईडने पत्र हाणून घेऊ, नाही आपल्याला कुळ घेणं झालं तर.
नियोजन करावं लागतं. बिगर नियोजनाची अर्धी कामं केलेली कधीही टिकत नाही ती.